आता आंतरवाली सराटी या ठिकाणी जे मनोज जरंगे पाटलांचं उपोषण चालू होतं त्या ठिकाणी मंत्रिमंडळाचं एक त्रिसदस्यीय समिती आली होती त्यामध्ये आपण देखील होतात तर त्यामध्ये नेमका काय निर्णय घेतला आणि जरांगी पाटलांनी उपोषण महागा घेतलं आहे त्यांनी काय सांगितलं आपल्याला जे दादांचं उपोषण सुरू झालं होतं आठ तारखेपासून हे उपोषण लवकरात लवकर संपवाय दृष्टिकोनातून मी, मी या ठिकाणी प्रयत्न करत असताना आम्ही सगळेजण शासनाचे प्रतिनिधी म्हणून माननीय मुख्यमंत्री साहेब आणि फडणीस साहेब माझी दादा या ठिकाणीही शंभूराजे देसाई साहेब मुंबरे मामा यांना या ठिकाणी प्रतिनिधित्व म्हणून पाठवलं त्यामध्ये मीही होतो निश्चितपणानं त्या दादांच्या मागणीत सगळे सोयरेचा गॅजेट करण्याच्या त्याचबरोबर एस पाठिंबा घेण्याच्या एस आय टीच्या बाबतीमध्ये सुद्धा माननीय मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब यांनी शब्द दिलेला आहे त्या पद्धतीनं सगळ्याच बाबी या ठिकाणी पूर्ण होतील आणि एक महिन्याची जरंगे पाटील साहेबांनी या ठिकाणी मुदत दिलेली आहे निश्चितपणाने याचा सातत्यानं आमच्याकडून पाठपुरावा करून, करून माननीय मुख्यमंत्री साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि अजितदादा यांच्याकडनं पाठपुरावा करून लवकरात लवकर या गोष्टीची पूर्तता करण्यामध्ये आम्ही सगळेजण प्रयत्नशील राहू